अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळी, पर्व आहे 27 ऑगस्ट 2025 बुधवार. या दिवशी गणेश चतुर्थी आलेली आहे. गणपती बाप्पांचं, लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन सगळ्यांच्या घरामध्ये, सगळ्यांच्या मंडळामध्ये, सार्वजनिक ठिकाणी असेल, घराघरामध्ये आगमन होणार आहे. मोठ्या उत्साहात, जल्लोषात सगळीकडे तयारीला सुरुवात झालेली आहे. अक्षरशः बाजारपेठेमध्ये तर लगबग सुरू झाली आहे. माझ्या घरामध्ये सुद्धा लगबग चालू आहे, कारण की माझ्या घरी सुद्धा गणपती बसतो, त्यामुळे त्याची सुद्धा तयारी सुरू झाली आहे. कालपासूनच सुरू झाली आहे, त्यामुळे आपला कालचा व्हिडिओ नाही येऊ शकला. पण आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदर आपणास माहिती असेल श्री हरितालिका व्रत येत असतं. म्हणजे त्याला हरतालिका तृतीया म्हणतात किंवा तीज म्हणून पण ते व्रत ओळखलं जातं. अतिशय प्रभावी, सर्व व्रतांमध्ये, महिलांच्या सर्व व्रतांमध्ये अतिशय प्रभावी हे व्रत मानलं जातं आणि तेवढंच कडक सुद्धा मानलं जातं हे व्रत. तर नक्कीच हे जे व्रत आहे ते हरितालिका व्रताचं पूजा मांडणी असेल, साहित्य असेल किंवा पूजा मांडणी कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तुम्ही जाऊन पाहू शकता. 2-3 दिवसापूर्वी टाकलेला आहे, तुम्ही सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. पण आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की पूजा साहित्य झालं, आपण त्याची तयारी करून घेऊयात किंवा पूजा मांडणी असेल ते पण आपण करूयात. पण आपल्याला माहिती असेल किंवा कुठलंही पूजेचं व्रत असेल, कुठलाही उपवास असेल, कुठलीही पूजा विधी असेल, त्याच्या अगोदर सकाळी आपल्याला संकल्प सोडायचा असतो. आता एका ताईंनी मला प्रश्न केला होता की ताई, प्रत्येक वर्षी संकल्प सोडायची गरज असते का आपल्याला? तर हो, मी तुम्हाला सांगू इच्छिते की हो, आपल्याला प्रत्येक वर्षी संकल्प सोडावाच लागतो. पण आता या म्हणजे उद्याच्या व्रतामध्ये, हरितालिकेच्या व्रतामध्ये सौभाग्यवती स्त्रियांनी संकल्प अगोदर सोडताना काय बोलायचं आहे त्याच्यामध्ये ते आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. सोबतच कुमारिकांनी संकल्प सोडताना हरितालिकेच्या व्रताचा त्यामध्ये काय बोलायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. आणि या हरितालिकेच्या व्रतामध्ये आपण षोडोपचार पूजा करताना ज्यावेळी शास्त्रोक्त पद्धतीने प्रार्थना काय बोलायची आहे हात जोडून, आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठलीही पूजा अर्चा केल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना सुद्धा म्हणायची असते, कारण की थोड्या छोट्या मोठ्या काही चुका आपल्याकडून घडत असतात किंवा एखादं साहित्य नसतं, त्यावेळेस आपण क्षमा प्रार्थना सुद्धा करायची असते. ती क्षमा प्रार्थना उद्या आपल्याला काय बोलायची आहे याबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तेवढ्या सुरुवात करूया. तर मंडळींनो, भाद्रपद महिन्याच्या तृतीया तिथीला हरतालिका तृतीया हे व्रत येत असतं. अतिशय प्रभावी हे व्रत आहे, जे प्रत्येक सौभाग्यवती स्त्री आणि कुमारिका, विधवा स्त्रिया सुद्धा मनोभावे श्रद्धेने व्रत करत असतात. आता तुम्हाला तर माहिती आहे की हरतालिकेचा शुभ मुहूर्त काय आहे. तर हरतालिकेचा शुभ मुहूर्त जो आहे म्हणजेच आपल्याला 25 ऑगस्टला, म्हणजे आजच आपल्या हरतालिकेच्या व्रताची जी काही तिथी आहे ती सुरू होणार आहे, ज्याला तृतीया तिथी म्हणतात, ती सुरू होणार आहे. आज दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी ती सुरू होणार होती. ती उद्या 26 ऑगस्ट, उद्या मंगळवारी बरोबर 1 वाजून 54 मिनिटापर्यंत तृतीया तिथी असणार आहे. त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी 1:45 वाजेपर्यंत तुम्ही शुभ मुहूर्त आहे त्या मुहूर्तामध्ये तुम्ही नक्कीच म्हणजे शुभमुहूर्त म्हणजे तिथपर्यंत दुपारी उद्या 1:45 वाजेपर्यंत तृतीया तिथी असणार आहे. त्यानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होणार आहे. तर आता सगळ्यात शुभ मुहूर्त जर तुम्हाला शुभ मुहूर्तामध्ये जर तुम्हाला पूजा मांडणी करायची इच्छा असेल तर नक्की 26 ऑगस्टला सकाळी पहाटे 5:56 म्हणजे 5:45ला उद्या शुभ मुहूर्त सुरू होईल. तो सकाळी 8:31 असेल, म्हणजे 8:30 पर्यंत उद्या शुभ मुहूर्त आहे. आणि ज्यांना शक्य नाही शुभ मुहूर्तामध्ये त्यांनी दुपारी 1:45 वाजेपर्यंत तरी का होईना पूजा मांडणी करून कथा वाचन असेल, आरती असेल, नैवेद्य असेल, ह्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहेत. तृतीया तिथी 1:45 वाजेपर्यंतच असणार आहे उद्या. आता सगळ्या गोष्टी झाल्या, आपण आज पूजा साहित्य सुद्धा आणून घेऊयात. वाळू, हरतालिकाची मूर्ती असेल, सखी पार्वती असेल, पत्री असतील, फुलं असेल, सर्व काही गोष्टी आपण आज आणून घेणार आहोत. पण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखादं व्रत सुरू करताना संकल्प करायचा असतो. तर सौभाग्यवती स्त्रियांनी सर्वप्रथम सौभाग्यवती स्त्रियांनी संकल्प सोडताना उद्या सकाळी आपल्याला तर माहिती आहे की प्रत्येक स्त्री उद्या लवकर उठेल, सुचिरभूत होईल, सर्व काही साज शृंगार असेल ते सर्व काही ती करणार आहे. पण सकाळी लवकर उठल्यावरती आपलं सगळं काही कामं झाली की आपण ज्यावेळेस देवपूजेला बसतो, देवपूजा वाटलं असं करून घ्या. ते झाल्यानंतर आपल्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन असेल, रांगोळी असेल, सर्व काही, आणि आपल्या शेगडीची सुद्धा उद्या पूजा झाली पाहिजे. शुभ दिवस असला, सणवार असला की आपल्या शेगडीची पूजा झालीच पाहिजे, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन झालंच पाहिजे, रांगोळी, सडा सारवण आणि आपलं प्रवेशद्वार स्वच्छ असलं पाहिजे. घरामध्ये म्हणतात ना की आपला तुम्ही भीमसेनी कापूर लावून द्या, जेणेकरून सगळीकडे दरवळलेला पाहिजे, असं आध्यात्मिक सुगंध वातावरण झालं पाहिजे. आणि त्या आध्यात्मिक वातावरणातच आपल्याला पूजा मांडणी असेल, कुठल्याही व्रताची सुरुवात करायची असते. आता ज्या वेळेस तुम्ही देवपूजा झाल्यानंतर ज्यावेळेस हरितालिका पूजेची सुरुवात करताल, मांडणी करून घेताल, मांडणी झाल्यावरती आपल्याला ज्यावेळेस पूजे आपण पंचोपचार पूजा करायला सुरुवात करणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला संकल्प सोडायचाच आहे. आणि मी सांगू इच्छिते, प्रत्येक वर्षी संकल्प सोडायचाच असतो. मागच्या वेळेस सोडला तर यात सोडायचं नाही असं नाही आहे, प्रत्येक वर्षी संकल्प सोडायचाच असतो. आता संकल्प सोडताना सौभाग्यवती स्त्रियांनी काय करायचं, आपण आता पूजा मांडणी करून घेतली हरतालिकेच्या पूजेची, सोबत धूपदीप लावून घ्यायचा, समोर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा समोर छोटासा, त्याच्यावर ताम्हण घ्यायचं, ताम्हण ठेवायचं आणि तुम्हाला त्याच्यामध्ये हातामध्ये तुम्हाला पळीभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला एक बेलपत्र, एक म्हणजे बेलपत्र, एक फूल, हळद, कुंकू, अक्षदा घ्यायचे हातामध्ये. ते घेऊन तुम्हाला आता सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्याला पूजेचा संकल्प बोलायचा आहे. तर त्याच्यामध्ये काय बोलायचं ते तुम्हाला सांगते आणि तुम्हाला ते पीप सुद्धा करून देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच तुम्हाला ते मी देऊन देईल, जेणेकरून तुम्हाला ते पाहून का होईना तुम्हाला ते संकल्प बोलता येईल आपल्याला उद्याच्या पूजेमध्ये. तर सौभाग्यवती स्त्रियांनी हातामध्ये पाणी घेऊन आणि जे काही साहित्य सांगितलं ते घेऊन तुम्हाला काय बोलायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर सौभाग्यवती स्त्रियांनी मी आता तुम्ही हे बोलायचं आहे, तुमचं जे काही गोत्र आहे त्याच्यामध्ये गोत्र सांगायचं आणि जिथे अमुक म्हटलं आहे नाव तिथे तुमचं नाव सांगायचं. मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची मला जन्मोजन्मी अखंडित सौभाग्य प्राप्त व्हावे, धन धान्य पुत्र पौत्रादींची अभिवृद्धी व्हावी, दीर्घायुष्य सकल कार्यसिद्धीसाठी प्रतिवार्षिक विहित श्री हरितालिका व्रत अंगभूत यथाशक्ती यथा ज्ञानाने यथा मिलित उपचारांनी श्री उमामहेश्वर म्हणजेच कोण महादेव, श्री उमामहेश्वर प्रित्यर्थे श्री वालुका शिवलिंगाचे पूजन करीत आहे.
निर्विघ्नता सिद्धीसाठी श्री रिद्धी सिद्धी सहित श्री महागणपती पूजन तसेच घंटा, कलश, शंख, दीपपूजन सुद्धा करीत आहे असं तुम्हाला संकल्पामध्ये बोलायचं आहे. आणि तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे तुम्ही याच्यामध्ये सगळं काही बोललेली आहे तर तुम्हाला पूर्ण व्रत निर्विघ्नपणे पार पडू देत माझं, यासाठी तुम्ही प्रार्थना करायची आणि ताम्हणामध्ये ते पाणी सोडून द्यायचं आहे. हे सौभाग्यवती स्त्रियांनी बोलायचं आहे. आता कुमारिकांनी काय बोलायचं? जर कुमारिका हे व्रत करणार असतील तर कुमारिकांनी काय बोलायचं तुम्हाला सांगते. आता तसंच तुम्हाला पूजेसमोर बसायचं आहे. कुमारिकांनी उद्या जर जमलं साडी घाला, शक्य असं मोठ्या मुली साडी घाला, नसेल तर तुम्ही साधा पंजाबी ड्रेस घेऊन डोक्यावर ओढणी घ्यायची आहे. जे काही आपलं कानात कपाळी हळद कुंकू टिकली लावून आणि जे काही म्हणतात ना आपलं जे काही साज शृंगार ते सगळं काही करून घ्यायचं आहे. पारंपरिक वेशभूषेवर ही पूजा करायची आहे कुमारिकांनी. आणि महिलांनी सुद्धा आपणास तर माहिती आहे की महिलांना जे काही साज शृंगार दिले आहे ते सर्व काही त्यांनी परिधान करूनच उद्या पूजा अर्चा करायची आहे. आता कुमारिकांनी सुद्धा हातामध्ये पूजेसमोर बसायचं आहे, आसनावर बसायचं आहे, धूप दीप लावून घ्यायचा. परत त्याच पद्धतीने समोर ताम्हण ठेवायचं, हातात पाणी घ्यायचं, एक बेलपत्र, हळद कुंकू, अक्षदा आणि फूल घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय बोलायचं तुम्हाला सांगते. तर कुमारिकांनी काय बोलायचं, तर कुमारिकांनी मी अमुक गोत्रात, म्हणजे तुमचं जे काही गोत्र ते तुम्ही इथे सांगायचं अमुक या ठिकाणी, मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची, अमुक म्हणजे तुमचं नाव इथे बोलायचं, नावाची मला मनेप्सित निर्व्यसनी सच्चारित्रवान धार्मिक असा शोभन गुणमंडित पती प्राप्त होण्यासाठी मी श्री सेम खालचं मग सेम बोलायचं, श्री हरितालिका व्रत अंगभूत यथाशक्ती यथाज्ञानाने यथामिलित उपचारांनी श्री उमा महेश्वर प्रित्यर्थे श्री वालुका शिवलिंगाचे पूजन करीत आहे. निर्विघ्नता सिद्धीसाठी श्री रिद्धी सिद्धी सहित श्री महागणपती पूजन तसेच घंटा कलश शंख दीप पूजन करीत आहे असं कुमारिकांनी बोलायचं आहे, हात जोडून म्हणायचं आहे. आता पूजा वगैरे सगळे काही आपण त्याच्यानंतर आपण ताम्हणात ते सोडलं संकल्पाचं पाणी की ते तुळस सोडून इतर झाडांना आपण टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपली पंचोपचार जी काही षोडोपचार पूजा आहे ती सगळं काही करून घ्यायची आपली, सांगितलं आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये त्याप्रमाणे करायची आहे. सगळं झालं की त्याच्यानंतर तुम्हाला शेवटी प्रार्थना बोलायची आहे. प्रार्थना म्हणताना तुम्हाला काय बोलायचं आहे सांगते आता. हरितालिके नमस्तेस्तु सशिशे सशिशे भक्तवत्सल्ले संसार भय भीताहम तमेव शरणम शरणम मम जन्मा जन्मनी सौभाग्य मक्षम देही मेयम. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की बाई हरितालिका नमस्तेस्तु, तुझा हरितालिका देवी तुला माझा नमस्कार असो. पूर्ण म्हणजे येणाऱ्या प्रत्येक वर्षी प्रत्येक जन्मोजन्मी माझं सौभाग्य जे ते अखंड राहू दे, याच्यामध्ये त्याची असं मराठीमध्ये त्याचा अर्थ होतो. आता त्याच्यानंतर जी आहे तुम्हाला क्षमा प्रार्थना, म्हणजे आपण ज्यावेळेस एखादी पूजा मांडणी केल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी छोट्या मोठ्या चुका घडतात आपल्या हातातून, एखादी वस्तू नसते किंवा काहीतरी आपले उच्चार चुकतात मंत्र स्तोत्र म्हणताना, तर त्यावेळेस प्रत्येक पूजेच्या शेवटी क्षमा प्रार्थना करणं गरजेचं आहे. आता क्षमा प्रार्थना करताना समोर पूजेसमोर तुम्हाला हात जोडून घ्यायचे आहेत, अंगठी आहे ते दोन्ही मध्ये घ्यायची आणि हात जोडायची क्षमा प्रार्थना करताना.
त्याच्यामध्ये तुम्हाला काय बोलायचं तुम्हाला सांगते. आता क्षमा प्रार्थना करताना थोडंसं हातामध्ये पहिले हात जोडून घ्यायचे, त्याच्यानंतर थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बोलायचं आहे, मी माझ्या ज्ञानानुसार व मिळालेल्या उपचार द्रव्यांनी श्री हरितालिका व्रतानिमित्त केलेले श्री वालुका लिंगार्चन श्री उमा महेश्वरांना प्रिय हो म्हणून तुम्हाला जे काही पाणी आहे ते पाणी तांबणात सोडायचं आहे आणि जी काही चूक भूल झाली असेल पूजा अर्चनेमध्ये त्याच्यामध्ये क्षमा असावी अशी देखील आपल्याला इथे प्रार्थना करायची आहे. तर तुम्हाला या सर्व गोष्टी कळाल्या असतील की आपल्याला सौभाग्य दिसले आणि संकल्प करताना उद्या काय बोलायचं आहे, कुमारिकांनी काय बोलायचं आहे, सोबत एक प्रार्थना आहे ती पण तुम्हाला पीप करून देईल, ती सुद्धा म्हणायची आहे हात जोडून शेवटी. आणि त्याच्यात सगळ्यात शेवटी आरती वगैरे सगळं काही झालं तुमचं, म्हणजे उद्या आरतीमध्ये हरतालिकेची आरती, महादेवांची आरती, गणपतीची आरती म्हणायची आहे. सोबत झाल्यानंतर स्वतःभोवती तुम्हाला 3 प्रदक्षिणा घालायची आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काही तुम्हाला क्षमा प्रार्थना सांगितली ती क्षमा प्रार्थना देखील तुम्हाला बोलायची आहे. ती पण वाटलं तुम्हाला तर पिप करून देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. पण उद्या खरंच सांगते, अशा शास्त्रोक्त पद्धतीने व्यवस्थितरित्या जर संकल्प करून जर तुम्ही पूजा अर्चा केली तर ती नक्की सफल ठरते, कुठलेही त्या व्रतामध्ये विघ्न येत नाही. नाहीतर काय काहींचं कसं असतं, अरे हरतालिकेचं पूजन आहे, घेतात सकाळी लवकर उठतात, पटापटा पूजा मांडणी करून घेतात आणि डायरेक्ट पूजेला सुरुवात करतात. संकल्प असतो, शास्त्रोक्त पद्धत असते कुठल्याही पूजा विधीची, तर त्या पद्धतीनेच करा. सोबतच म्हणतात ना किंवा जर आपण शास्त्रोक्त पद्धतीने पूजा अर्चा करून सुद्धा जर आपलं मन शांत नसेल, मनामध्ये ईर्ष्या असेल किंवा म्हणतात ना की बा लोभ मोह माया असेल तर नक्कीच ती पूजा सुद्धा सफल ठरत नाही. म्हणून कुठलीही पूजा अर्चा करताना शास्त्रोक्त पद्धतीने करा, सोबतच मन पवित्र ठेवा आणि त्याच्यावरती त्या पूजेवर विश्वास ठेवूनच ती पूजा करा. आणि हो, उद्या व्रतामध्ये कुमारिकांनी, महिलांनी ज्या कोणी करणार आहे त्यांनी नक्कीच ते व्रत जे आहे ते फलाहार करत दूध असेल, ताक असेल, लस्सी असेल, दही असेल, फळं असतील, राजगिऱ्याचे लाडू असेल, राजगिऱ्याची भाकरी असेल किंवा तुम्ही ज्यूस असेल, ड्रायफ्रुट्स असतील, हे खाऊनच तुम्ही उद्या उपवास करायचा आहे. तुम्हाला हे नक्कीच मी नोंद करते. सोबतच कंदमुळे म्हणजे रताळी असेल, बटाटी असेल, ते सुद्धा तुम्ही खाऊन उद्या उपवास करू शकता आणि आपला पूर्णत्वाला नेऊ शकता. तर अशा तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.